Nav Kesari न्यूजमध्ये आपलं स्वागत. आपण आहोत नगर जिल्ह्यामध्ये. नगर जिल्ह्यामध्ये पोलीस प्रशासनाच्या विरोधामध्ये आणि त्यांचा जो कारभार आहे, खरं पोलीस प्रशासनाच्या या कारभारामुळे अनेक लोकांना, अनेक तरुणांना आणि त्याचबरोबर इतर लोकांना मरणयातना भोगाव्या लागतात. आणि त्या अनुषंगानं ह्या संपूर्ण जिल्ह्याचं नेतृत्व आणि ह्या जिल्ह्याचं ज्याने आयुष्यात क्षणोक्षणी आणि पदोपदी समाजासाठी आपलं आयुष्य वेचलं असे समाजसेवक आणि त्याचबरोबर जनतेला लाभलेले खासदार निलेश लंके साहेब आज प्रथम दिवस आहे उपोषण करतायत. पण मात्र जनसामान्यांच्या मात्र भावनेचा या ठिकाणी बांध फुटलेला आहे, अनेक आलेले आहेत. त्या अनुषंगाने आपण आज पहिला दिवस आहे, आम्ही नगरमध्ये पोचलो आहोत. लंके साहेब माझ्याशी जोडले आहेत. दादा, आजचा आपला पहिला दिवस आहे उपोषणाचा. ही संपूर्ण अथांग जनसागर आम्ही बघतोय, एवढ्या लोकांचं आपल्यावरती प्रेम आहे. खरं एक खासदार काय असतो, आमदार काय असतो, एक मूर्तिमंत उदाहरण या ठिकाणी मिळते. पोलीस प्रशासनाचा हा गलथाना कारभार पुन्हा चव्हाट्यावर होतोय. महाराष्ट्रातले हे पहिलं आंदोलन आहे की पोलीस प्रशासनाच्या विरोधात आणि पोलीस प्रशासनानं केलेला गलथाना कारभार दाखवत आहे. काय वाटतं?
नगर जिल्ह्यामध्ये पोलीस खातं हे जनतेचं संरक्षण करणारं हे खातं आहे. तर ते त्यातलेच जर काही पोलीस कर्मचारी जर या सर्वसामान्य जनतेचे भक्षक जर बनत असतील तर त्यावेळेस आपण लोकप्रतिनिधी या नात्याने त्यांच्या विरोधात कुठेतरी पाऊल टाकलं पाहिजे. विशेष करून आमच्या नगर जिल्ह्यामध्ये गुन्हे अन्वेषण शाखा आहे, त्या शाखेचे PI म्हणून त्या ठिकाणी आपले दिनेश आयर म्हणून PI आहे आणि त्या ठिकाणचा स्टाफ, तो स्टाफ 10-10 12-12 वर्षे बदल्या झाल्या नाही. त्यांचा इतका मनमानी कारभार चालू की इतका मनमानी कारभार चालू, दिवसा ढवळ्या खाकी वर्दी घालून दरोडा घालायचं काम करतात. कारण मी सकाळपासून बसलो, इतका माझ्याकडे तक्रारीचा पाढा लोकांनी वाचून दाखवला. काही लोक उद्ध्वस्त केले, काही लोकांना आत्महत्या करण्याची वेळ आली. इतका जर चुकीचा कारभार या जिल्ह्यामध्ये चालत असेल तर त्यावेळेस आपण लोकप्रतिनिधी या नात्याने ठोस पाऊल उचललं पाहिजे. त्यांच्या बदल्या पण नियम धाब्यावर ठेवून PIनी SPनी बदल्या केल्या. ह्या गोष्टी जर आम्ही मुळाशी गेलो तर SPला सुद्धा कारवाईला सामोरं जावं लागणार आहे.
लंके साहेब, जवळजवळ हजारो कंप्लेंट आहेत ह्या संपूर्ण या भागामध्ये, अनेक लोकांच्या समस्या आहेत, पण आतापर्यंत लोक म्हणजे तोंड दाबून किंवा नाक दाबून बुक्क्याचा मार होता. पण आता जनसामान्यामधल्या लोकांच्या ज्या मनातल्या भावना आहेत ते उपळून यायला लागलेल्या आहेत. दूरवरून लोक या ठिकाणी येत आहेत. हे सगळं बघत असताना ज्यांना आपण संरक्षण ज्यांच्याकडून होत तेच असं जर वागत असतील तर न्याय कोणाला मागणार?
सर्व पोलीस तसे नसतात, पण एक 5% लोकांमुळे की पोलीस दलाची प्रतिमा मलिन होती ना. म्हणजे अंधाधुंदी पोलीस लांच वसुली चालू केली. या नगर जिल्ह्यामध्ये अनेक गुन्हे घडले, त्या गुन्ह्यांचा तपास नाही, खुनासारखे प्रकार घडले, तपास नाही, पण अवैध धंदे इतक्या मोठ्या प्रमाणात वाढले, यांची जागिरी असल्यासारखं झालं का. या तालुक्यातलं वाळूचं कलेक्शन मी घेतो, मी तुम्हाला 10 लाख रुपये देतो, दुसऱ्याने सांगायचं मी 15 लाख देतो. हॉटेलच्या ऐवजी धंदे, दारूचे धंदे, मटका, जुगार असा धंदा नाही, चंदन, लाल सुपारी असे वेगवेगळे धंदे सगळे. बिंगो लॉटरीने तर इतके लोक उद्ध्वस्त झाले. माझ्या नगर आणि शेअर मार्केट, बिंगो लॉटरी आणि ऑनलाईन लॉटरीमुळं प्रत्येक दिवशी एक जण एक एखाद्या तरुणाची आत्महत्या होती. हे ऐवधे धंदे कोणाच्या आशीर्वादावर चालतात? पोलीस प्रशासनाच्या, गुन्हे अन्वेषण शाखेच्या आशीर्वादाने चालतात. त्यामुळे त्या बाबतीत आम्ही आंदोलन करतोय.
दादा, अनेक वर्ष ज्यांनी सत्ता भोगली, अनेक वर्ष, वर्षानुवर्ष सत्ता भोगतायत, मग हे मात्र गरिबांचं दुःख दिसलं नाही.
ज्यांच्या जलमताने ज्यांच्या तोंडात सोन्याचा चमचा आहे ना, त्यांना हे दुःख समजणार नाही. पण हे दुःख काय आहे निलेश लंकेनी पाहिलेले, त्यामुळं मी या सर्वसामान्य जनतेसाठी काम करतो. कारण मी ग्राउंड लेवलचा कार्यकर्ता आहे. लोकांच्या वेदना मला लगेच समजतात ना, लोकांचे स्पंदनं काय आहे माझ्या हृदयावर लगेच त्या ठिकाणी समजून येतात ना. त्यामुळं मी या गोष्टीला जास्त महत्त्व देतो. 8-10 दिवसापूर्वी मी 8 दिवसापूर्वी शेतकऱ्यांच्या बाबतीत आंदोलन केलं. दूध दरवाढ न झाल्यामुळं कांद्याला हमी भाव न मिळाल्यामुळं कपाशी असो, सोयाबीन असो, शेतकऱ्यांचं काय नुकसान होतं, शेतकऱ्यांना आत्महत्येशिवाय पर्याय राहत नाही, हे सगळ्या जाणीव असल्यामुळं मी दुधाच्या बाबतीत आंदोलन केलं. आज या सगळ्या खाकी वर्दीवरल्या गुन्हेगारांच्या विरोधात आंदोलन करतोय मी. म्हणजे खाकी वर्दींचं पोलीस गुंडाराज.
दादा, आपण हे सगळं करता, आपणाला असं कधी वाटत नाही की आपण आज जे एवढं मोठं आंदोलन केलं, एवढा मोठा पाऊल उचललेला आहे, मग अनेक वर्ष या ठिकाणी सत्ताधारी आहेत, अनेक लोक आहेत, आपणाला आरोप प्रत्यारोपच्या तर अनेक होतात.
दुसऱ्याकडं बोट दाखवण्यापेक्षा आपण समाजासाठी काम करायचं. कुणी काय केलं, कोण काय करतंय याकडं आपण दुर्लक्ष करायचं असतं. शेवट आपण काय केलं पाहिजे हे आपल्याला पटलं पाहिजे, त्या पद्धतीने काम करायचं. त्यामुळं दुसऱ्यावर आरोप करण्याला मला लोकप्रतिनिधी नाही केलं. मला आता जनतेला रिझल्ट देण्यासाठी संसदेत पाठवले, ते देतोय मी रिझल्ट.
आजच्या पहिल्या दिवसामध्ये किती लोकांच्या तक्रारी अर्ज आपल्याकडे आलेले आहे?
अहो, अशी फाईल भरली आमच्याकडे, एवढी फाईल झाली, हजारो तक्रारी आल्यात पहिल्या दिवशी. तर रडत होते इथे लोक, तुम्ही लेट आले, रडले आमच्याकडे काही महिला येऊन उद्ध्वस्त झाले, वावरं विकले, बँका लोन करून ह्या लोकांना पैसे आणून घातलेत.
आणि हेच वास्तवतेचं भयान रूप आहे. कोरोना काळामध्ये आपलीच माणसं आपणाला दूर सोडून जात होती. थकलेली पावलं आणि दुभंगलेल्या मनांना ज्यांनी साथ दिली तेच हे आमदार आणि आताचे खासदार निलेश लंके. आणि म्हणून जनसामान्यांचं, अनेक लोकांचे संसार आणि आयुष्य मात्र उद्ध्वस्त होत असताना त्या आयुष्यांना कुठंतरी जोड देण्याची, सांगड घेण्याचं काम आहे या ठिकाणी होतंय. म्हणून ते हे आंदोलन असंच राहणार आहे. आणि आतापर्यंत अनेक आपण आंदोलन बघितली, अनेक आंदोलनातला आपण पवित्रा बघितला आणि त्यावेळी रिझल्ट मिळतो त्यावेळीच खऱ्या अर्थानं प्रत्येकांच्या मनामध्ये जो आनंद आहे, समाधान आहे चेहऱ्यावरचा, तो काही वेगळा म्हणावा लागेल. Cameraman Ramdas Gopale sir, reporter Sagar Patil, Nagar.